ओम नमो आधी सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांची प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. लक्ष्मीपूजन करताना या तीन चुका नक्की टाळा. लक्ष्मीपूजन कधी करावे? वीस वीस ऑक्टोंबर का एकवीस ऑक्टोंबर? सोमवारी आणि मंगळवारी दोन दिवस अक्षरशः अमावस्या आहे. शुभ मुहूर्त कोणता जाणून घ्या. तर त्याचबरोबर बघा, या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस रोजी लोक गोंधळात पडलेले आहेत की काही पंचांग म्हणतात की बघा वी वीस ऑक्टोंबरला सोमवारी, तर काही म्हणतात की एकवीस ऑक्टोंबरला मंगळवारी. कोणालाही कळत नाही आहे की अमावस्या कधी आहे, कधी लक्ष्मीपूजन करायचं. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करत आहे की आपल्याला लक्ष्मीपूजन कधी करायचं आहे, शुभ मुहूर्त कोणता आहे, अशा कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत जेणेकरून आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास राहील. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, दोन दिवस अमावस्या तिथीचा अंश आहे, पण या मुख्य दिवाळी लक्ष्मीपूजन नेहमी सूर्यास्तानंतरच्याच पारजा पारदोषात किया कालात केली जाते. तर त्यावेळेला अमावस्या तिथी वीस ऑक्टोंबरला उपस्थित असते. म्हणून सर्व प्रमुख पंचांग काशी वृद्ध परिस्थिती परिषद आणि धर्मशास्त्रांनी जाहीर केलेले आहे की लक्ष्मीपूजन वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारच्या दिवशी करावे. तर त्याचबरोबर बघा, काही लोक इतकं गम हे करतात की काही चुका करतात, त्या चुकामुळे भरपूर दारिद्र्य आपल्या घरामध्ये येतात. तर त्या कोणत्या चुका आहेत हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. लक्ष्मीपूजनचा शुभ मुहूर्त कोणता? तर बघा, वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी वार सोमवार संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस ते आठ वाजून वीस मिनिटांनी हा सर्वात शुभ प्रदोषकालीन मुहूर्त आहे. तर सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. तर त्याचबरोबर बघा, याच वेळी वृषभ लग्न असते. लक्ष्मीपूजेसाठी सर्वात उत्तम मानले जाते. तर वेळेत जर लक्ष्मीपूजन केले तर वर्षभर धन, सुख आणि समृद्धी, सौ स्थैर्य लाभले जाते. तर त्याचबरोबर बघा, आपल्याला एक लक्षात द्या धरायचं आहे की आपल्याला अशुभ मुहूर्तामध्ये म्हणजे राहू कालामध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं नसतं. जे आपल्याला लक्ष्मीपूजन जे शुभ मुहूर्त आहे आपल्याला त्या शुभ मुहूर्तामध्येच आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं असतं. तर त्याने काय होतं, आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते, आपल्या घरामध्ये आपल्या संसारात भरभराटी येते. आपण जे काही कष्ट करतो त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा जर वास असला तर आपल्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही. असं जर तुम्ही केलं तर तुमच्या घरामध्ये अक्षरशः लक्ष्मीचा वास राहील. आपल्या सूक्ष्मजीवामध्ये कधी आपल्या घरामध्ये किंवा आपल्या किचनमध्ये कधी आपल्या अंगणामध्ये लक्ष्मी कुठेही फिरून जाते तरी आपल्याला माहिती पडत नाही. त्यामुळे तुम्हाला एक गोष्ट नक्की लक्षात धरायची आहे की शुभ मुहूर्तामध्येच आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. जसं की सांगितलं आहे, सोमवारीच आपल्याला लक्ष्मीपूजन संध्याकाळी करायचं असतं. तर तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की अ अपकाळ अशुभ काळामध्ये कुणीही लक्ष्मीपूजन चुकूनही करू नका. तर त्याचबरोबर बघा, लक्ष्मीपूजनच्या दिवशी सकाळी तुम्हाला उठून स्नान, स्वच्छ कपडे, नवीन वस्त्र तुम्हाला परिधान करायचे आहे. त्याचबरोबर सकाळी तुम्ही स्नान केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या घरामधले जे काही देव आहेत तर त्यांना आधी स्नान घालून तुम्ही त्या दिवशी छानशी तुम्हाला तिथे धूप, अगरबत्ती, हळद कुंकू लावून तुम्हाला फुले वाहून तुम्हाला तिथे सर्वात अगोदर सकाळी तुम्हाला तिथे पूजा करून घ्यायची आहे, जेणेकरून तुमचं संध्याकाळपर्यंत तुमचं जे काही घरामध्ये नेगेटिव्ह ऊर्जा असेल तर ती निर्माण होईल, घरामध्ये एकदम छानसं वातावरण निर्माण होईल. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यात अगोदर इथे तुमच्या जे काही देवघरातली पूजा असेल ती तुम्हाला आधी करून घ्यायची आहे आणि घरामध्ये तुम्हाला धूप अगरबत्तीचा वास दरवळण. त्यानंतर तुम्हाला तर त्याचबरोबर बघा, साधं पण प्रभावी पद्धतीने तुम्हाला लक्ष्मीपूजन पण इथे करायचं असतं. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला इथे घर स्वच्छ करा. लक्ष्मीला स्वच्छता सर्वात प्रिय असते हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. तर त्याचबरोबर उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून पूजा करायची आहे. तुम्हाला इथे पूजा मांडायची आहे. आता बहुतेक जण अशी पूजा मांडतात की बघा, कुणी कुणी मूर्ती ठेवतं, कुणी कुणी फोटो ठेवतं. तर तुम्हाला इथे सर्वात अगोदर फोटो ठेवायचा आहे आणि कुबेराची जरी मूर्ती असली तरी तुम्हाला इथे ठेवायची आहे. तुम्हाला सगळ्यात अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे आपल्याला एक साहजिक एक मार्केटमध्ये आपल्याला लाह्या भेटतात, तर त्या लाह्या आपल्याला तिथे व्हायच्या असतात, थोडेसे धने व्हायचे असतात. तुम्हाला तिथे जे काही तुमच्या घरामध्ये धन असेल ते धनसुद्धा तुम्हाला त्या दिवशी पुंजायचं असतं. तर त्याचबरोबर तुम्हाला एक एक सुद्धा गोष्ट आवर्जून करायची आहे. तुम्हाला उत्तर किंवा पूर्व दिशेला तुम्हाला तोंड करून पूजा करायची आहे. त्याचबरोबर लक्ष्मीची आणि गणेशाची कुबेर आणि दीप ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला लक्ष्मी आणि गणेशाची आणि कुबेर देवाची सुद्धा तुम्हाला तिथे मूर्ती ठेवायची असती. पंचामृताने अभिषेक करा, हळद कुंकू अक्षदा लावा, तुम्हाला हे सुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला पूजा वगैरे झाल्याच्यानंतर तुम्ही अगरबत्ती, दीप आणि फुले ज फुले वाहिल्याच्या नंतर तुम्हाला तिथे एक मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री लक्ष्मी नमः. तुम्हाला हा मंत्र किंवा एकावन्न जरी म्हणला, एकावन्न वेळा जरी म्हणला तरी चालेल, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा जरी म्हणले तरीही अतिउत्तम. नंतर तुम्ही दीपदान करा, म्हणजेच की बघा अकरा किंवा एकवीस दिवे लावले तर उत्तम. त्याचबरोबर पूजा झाल्यावर गोड खाऊ नैवेद्य द्या आणि घरातील सगळ्यांनी ते प्रसाद म्हणून घ्यावे. त्याचबरोबर अशा कोणत्या गोष्टी आहे की आपण आहे ना लक्ष्मीपूजनच्या दिवशी आवर्जून करायच्या नाही आहेत. तर बघा, आमोशी तिथी संपल्यावर पूजा करू नका. काही लोक रात्री उशिरा पूजा करतात, पण तिथी संपली की फळ मिळत नाही. नेहमी सूर्यास्त नंतरच्या मुहूर्तातच करा. त्याचबरोबर मुख्य दरवाजाभोवती अंधार ठेवू नका. दरवाजावर आणि कोपऱ्याच्या दिवे लावा. अंधारात लक्ष्मी प्रवेश अजिबात करत नाही. ती उजेडात स्वच्छता आणि सुगंधाला आकर्षित राहते. त्याचबरोबर राग, वाद, टी व्ही किंवा मोबाईल सुरू ठेवू नका. त्याचबरोबर त्या क्षणी घरात शांतता असू द्या. मन शुद्ध, वातावरण आनंदी ठेवा. शांती लक्ष्मी ती भक्ती टिकते, गोंधळात नाही. त्याचबरोबर बघा, हा उपाय लक्ष्मीपूजनानंतर तुम्ही नक्की जरूर करा. ह्या उपायाने तुमच्या घरामध्ये नक्की लक्ष्मी नांदेल. तर पूजा झाल्यावर लक्ष्मी मूर्तीसमोर अकरा कोडे शंखासारखा ठेवा. त्यावर केशर, तांदूळ आणि हळद ठेवा. दुसऱ्या दिवशी त्या कोरड्या लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा किंवा पर्समध्ये ठेवा. पैशाचा ओघ कायम राहतो. त्याचबरोबर तुम्हाला तुम्ही हा उपाय नक्की करून बघा आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्हाला ह्यासुद्धा गोष्टी टाळायच्या आहेत, जेणेकरून तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि घरामध्ये भरभराट संसारामध्ये तुमच्या नक्की भरभरून येईल. त्याचबरोबर तुम्ही हा उपाय नक्की करा लक्ष्मीपूजनच्या दिवशी आणि अमावस्या संपल्यावर कुणीही पूजा करू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर प्लीज सर्वांनी व्हिडिओला सपोर्ट करा. तर धन्यवाद.